हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बेसन म्हणजेच डाळीचे पीठ आपण गिरणीवरून दळून आणले, साफ घेतले, चाळून घेतले, चांगलं स्वच्छ करून घेतले आणि त्याला आपल्याला नुकती करायची आहे, म्हणजेच मोकळी बुंदी, म्हणजेच ह्याला कळी म्हणतात. याचे जे नुकतीचे लाडू असतात म्हणजे बुंदीचे लाडू, त्याला कळीचे लाडू म्हणतात, पण हे आपल्याला नुसती कळी असं पण काही ठिकाणी म्हणतात. हे आपण एवढं घेतलेलं आहे मोजून. हे आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे घट्ट. त्याला साखर आपण हे सपाट ग्लास मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे डाळीचं पीठ नुकतीसाठी म्हणजेच मोकळ्या बुंदीसाठी एवढी साखर घेतली, म्हणजे एक ग्लासाला अर्ध्या ग्लासाच्या थोडीशी वर घ्यायची. तर आपण हे छान याच्या सगळ्या अशा गुटुळ्या जे मधल्या पिठाच्या आहेत त्या सगळ्या काढून साफ करून चांगलं हे पीठ घेऊ, पाणी घालून थोडं थोडं. हे आपण थोडं थोडं पाणी घालून याला मिश्रण तयार करून घेऊ, बॅटर तयार करून घेऊ. आता आपण ह्याच्यात सगळ्या गाठी त्याच्या साफ केल्या आणि तुम्ही हाताने पण करू शकता, हाताने पटकन होतात त्या. आणि आता आपण थोडा वेळ तेल तापायला ठेवू इकडे एकीकडे, आणि एकीकडे आपण चाचणी करून घेणार आहोत. आपण गॅस चालू करून मंद गॅसवर, छोट्या गॅसवर तेल ठेवलेलं आहे. शेंगदाणा तेल घेतलं आहे आपण. आणि इकडं मग हे थोडंसं गरम होईपर्यंत तेल आपण इकडं चाचणी करून घेणार आहोत. तर चाचणीला आपण हे तुम्हाला दाखविल्याप्रमाणे साखर भिजेपर्यंतच आपण हे पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घातलं नाही. ही भिजली साखर पूर्ण. आता आपण चाचणी करून घेऊ. हे असे तुम्हाला दाखविल्याप्रमाणे आपण फक्त साखर भिजेपर्यंतच पाणी टाकले. आता असं सारखं हलवून आपण त्याची चाचणी करून घेणार आहोत. आपण थोडंसं घट्ट वाटायला तर एवढंसं पाणी टाकू शकतो. आपण थोडं पाणी टाकून बघू आणि टाकून घेतलं उगी थोडंसं, एक आपण पोह्याचा चमचाभर पाणी टाकलं, जास्त नाही. चाचणीला उकळी आली चांगली, एक लिंबाचा रसला घालून घेऊ थोडंसं. आपली क्वांटिटी कमी आहे, आपण थोडंच करायलो ना, म्हणून थोडाच लिंबाचा रस घालायचा. जास्त क्वांटिटी असेल तर जास्त घालायचं. आपण इतके दूध घालून सुद्धा आपण मळी काढू शकतो, पण लिंबाचा रस का घालून आपण मळी काढायलो, मग ह्याला गाळून घ्यायची गरज लागत नाही. दुधाच्या मळी काढायच्या वेळेला आपण कसं असं हे वर येतं ना सगळं असं मळी, ते आपण काढून घेतो. पण ह्या लिंबाचा रस टाकल्यानंतर आपल्याला अशी मळी काढून घ्यायची गरज पडत नाही, तर ती गायब होती मळी आपली आणि स्वच्छ पारदर्शक असा पाक आपला तयार होतो. ही लिंबाची जे आपण लिंबू टाकून जे हे चाचणी करून घ्यायलेलो आहोत आणि आपलं गायब होती मळी सगळी. ही टिप्स खूप छान आहे मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, ही तुम्ही लक्षात ठेवा. प्रत्येक चाचणी करताना आपण लिंबाचा रस वापरून त्याला गाळायची गरज पडत नाही मळीला. आपली चाचणी छान झालेली आहे, हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे अशी किती स्वच्छ आणि पारदर्शक झालेली आहे. हे अशी तार चालावी ही तर ही चाचणी झाली. हे अशी तार चालावी तर ही चाचणी झाली. आणि फसफस फसफस करते बघा चाचणी व्हायच्या वेळेला. आणि अशी हे पहा, अशी तार चालावी. हे अशी तार चालती याची, अशी तार चालती. हे आपण केलं हो करतो ना आपण नेहमीच की नुकती पाडताना हे खाली कपडा लावलाय त्याच्या डब्याच्या, हा एक डब्बा ठेवलाय आणि त्याच्यावर कॉटनचा कपडा लावून आपण दरवेळेप्रमाणे आणि हे असं झाऱ्या धरायचा आणि आपल्याला नुकती पाडून घ्यायची. हे असं पाडून घ्यायचं. एका हाताने असं आपटत, उजव्या हाताने आपटायचं आणि डाव्या हाताने आपला झाऱ्या असा धरून घ्यायचा घट्ट. तेव्हा तुम्ही पाहू शकता किती छान पडायलेली आहे आपली नुकती, एकसारखी पडती. अशा प्रकारे आपण ही बुंदी काढून घेतलेली आहे. म्हणजेच ही होणारी नुकती, मोकळी नुकती किती सुंदर पडलेला आहे बघा. आपला ती ज्वारीसारखा दाणा गोल गोल पडलाय, किती छान असं व्हायला. हे आता हिरव्या कलरचं आपण त्याच्यामध्ये थोडंसं टाकायला, पण हे हातानंच करावं लागणार आहे, कारण हे थोडं असल्यामुळं तसं आपटून पडत नाही. आपण ते जास्त होतं ना, त्यामुळं हातानं थोडं उजव्या हातानं त्याच्यावर झाऱ्यावर आपटून आपण केलं. तर हे आता असंच करून घेणार मी, त्यामध्येच करायले आहे जे आपण पहिला टाकलेलं आहे घाण्यात, त्याच्यातच हे हिरव्या कलरचं टाकून घेते. असं टाकून घ्यायचं. आता हे केशरी कलरचं आता परत टाकलं आपण, हे पण असंच हाताने करून घ्यायचं, कारण आपलं थोडं आहे ना क्वांटिटी, त्यामुळं हा ते जास्त असेल तर झाऱ्या झटकायला चालतंय. आता एवढं छोटं असल्यावर आपल्याला झाऱ्या हातानं हे करून आपटून नाही चालणार. हे आपली लुकती जी आहे ना, आपली मोकळी बुंदी होणारी आहे, ती आपली झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आपण. आता हे काढून घेऊ. त्याचं सगळं आपलं तळणं झालेलं आहे बऱ्यापैकी. हा काय छान कलर आलेला आहे आपला. ही जी बुंदी आहे, हे पाक आपला गरमच पाकात टाकायचं बरं का. पाक गरम आहे, याच्यात आपण ही बुंदी टाकून घेऊ आणि एकसारखी करून घेऊ.
आपण याच्यामध्ये ही उपसून टाकणार आहोत सगळी नुकती अशी छान पाकातली. आता ही थंड झाली की एकदम मोकळी मोकळी होते. ही सगळी याच्यामध्ये चाळणीमध्ये काढून घ्यायची. खाली एक टोपलं ठेवलेलं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, म्हणजे पाक वगैरे खाली पडतो आपला टोपल्यामध्ये. तर ही सगळी काढून घेऊ यामध्ये. ही झाली आपली साधी नुकती तयार, म्हणजेच बुंदी. लाडू न वळता आपल्याला ही मोकळी बुंदी करायची होती ना, ही मोकळी बुंदी आपली तयार झाली. अशी बुंदी तुम्ही सुद्धा मैत्रिणींना आणि प्रेक्षक तुम्ही नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.